Rohini's Recipe marathi सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये आपल्याला खूप जास्त वेळ किचनमध्ये वावरायचा कंटाळा येतो किंवा स्वयंपाक करायला जायला कंटाळा येतो. मग आपल्याला पूर्ण स्वयंपाक करायचा नसतो, काहीतरी पोळी भाजी करायची असते किंवा मग अगदी सागर संगीत स्वयंपाक करायचा म्हटला तर खूप वेळ जातो, घामाच्या धारा लागतात. मग आपल्याला असं वाटतं की काहीतरी फक्त छान मस्त अशी झणझणीत भाजी भाकरी करावी किंवा मग बाहेरून ऑर्डर करायचं. तर बाहेरून ऑर्डर करण्यापेक्षा घरीच तुम्ही असं मस्त झणझणीत वांग्याचं भरीत आणि भाकरी करून खाऊ शकता. अगदी सोपं आहे, अगदी 5 मिनटंसुद्धा लागत नाहीत याला करायला. तर इथे मी 3 वांगी घेतलेली आहेत, काटेरी वांगी घेतली आहेत आणि आता ती वांगी स्वच्छ धुवून घेतली आहेत, पुसून घेतली आहेत आणि त्या वांग्याला आता मी असं छान तेल लावून घेते आहे. तेल लावल्यामुळे काय होतं, ही वांगी जी आहे ती पटकन भाजली जातात. आता टोमॅटो, मिरची आणि जे लसूण घेतलेलं आहे त्यालासुद्धा हे असं अगदी तेल थोडंसं पुसून घ्यायचं आहे. एकदम अगदी एक थेंब तेलामध्ये होणार ही रेसिपी आहे असं म्हटलं तरी चालेल. आता हे सगळं तेल आपलं याला लावून झालं आहे. गॅस पेटवते मी आणि त्याच्यावरती मी ही जाळी ठेवते, फुलके भाजण्याची जाळी आहे, त्याच्यावरती ही वांगी ठेवायची आहेत आणि वांगी चांगली भाजून घ्यायची आहेत. वांगी सगळं एकत्रच भाजायचं. आता ही वांगी ठेवली आहेत, आता टोमॅटो ठेवते, मिरच्यासुद्धा त्याच्यातच ठेवते आणि लसूणसुद्धा ह्या जाळीवरच ठेवायचं आहे आणि सगळं भाजून घ्यायचं आहे. इथे मग काय होतं, मिरची आणि लसूण जो आहे तो लगेच भाजून होतो. अगदी मिरच्यांना असे चांगले डाग पडले पाहिजेत आणि लसूणसुद्धा असं चांगला डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता ही वांगी एका साईडने खालून भाजून झाली की उलटी करून घ्यायची आहेत. आता ह्या मिरच्या आणि लसूण आपलं भाजून झालेलं आहे. हे वांगं मी आता आधी थोडे उलटे करून घेते, म्हणजे दुसऱ्या बाजूने पण चांगले भाजून होतील. टोमॅटोसुद्धा असा दोन्ही बाजूने हलवून घ्यायचा आहे, म्हणजे तो चांगला भाजून घ्यायचा आहे. आता आपले हे मिरच्या आणि लसूण भाजून झालेले आहेत, ते मी आता प्लेटमध्ये काढून घेते. हे पहा, मिरच्या ह्या अशा चांगल्या भाजल्यात आपल्या, चांगले असे छान डाग पडलेत त्याला. खूप काळ्या पण नाही करायचं आहे आणि एकदम असं पूर्ण हिरव्या पण ठेवायच्या नाही, त्याला असे थोडे थोडे डाग पडले पाहिजेत, म्हणजे अशा भाजल्या पाहिजेत चांगल्या. तर ते आता मी प्लेटमध्ये काढून घेते. मिरची आणि लसूण जरा पटकन लवकर भाजून होतो, वांगी आणि टोमॅटो भाजायला थोडा वेळ लागतो. तर हे आता मी लसूण पण काढून घेते. हे पहा, आणि हे टोमॅटो आणि वांग्याला पण चांगले असे डाग पडलेत. पूर्ण करपवायचं नाही आहे, असे डाग पडेपर्यंत थोडं भाजून घ्यायचं. आता टोमॅटो पण आपला भाजून झाला आहे. अगदी 5 मिनिटाच्या आत हे सगळं भाजून होतं आहे, फार वेळ लागत नाही त्याला. तर गॅस बंद करून घेतला आहे. आता याची साल काढून घ्यायची. हे सगळे जे असं वरती जे साल आहे, काळी साल, ती काढून घ्यायची आहे. हाताला खूप चटके बसतात म्हणून मी काय केलं, मग सुरी घेतली आहे आणि सुरीने ते अशी वरची साल काढून घेते. वांग्याचं मागचं देठ आहे ते काढून घ्यायचं आहे.
देठ नाही ठेवायचं आपल्याला. आता हे दोन वांगी आहेत त्याचं पण साल काढून घेणार आहे मी आणि टोमॅटोचं पण साल काढून घेतलेलंच आहे. आणि हे मग मी दुसऱ्या एका प्लेटमध्ये काढून घेते. हे पहा, ही साल आपली काढून झाली आहे. आता हे टोमॅटो, वांगी, लसूण आणि मिरची एका प्लेटमध्ये काढून घेतले. ते मी आता एका खलबत्त्यामध्ये घालते. तुमच्याकडे खलबत्ता असेल किंवा पाटा वरवंट्यावर सुद्धा तुम्ही हे करू शकता किंवा काही जणांकडे दगडाचा खलबत्तासुद्धा असतो, त्यात पण हे तुम्ही करू शकता. आता हे सगळं खलबत्त्यामध्ये घातलं आहे आणि त्याच्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ घातलं आहे आणि कोथिंबीर घालते. आणि आता हे आपल्याला कुटून घ्यायचं आहे. खूप जास्त बारीक कुटायचं नाही आहे. आता मी ह्याच्यामध्ये अर्धा टीस्पून हळद आणि अर्धा टीस्पून लाल मिरची पावडर घातली आहे. मिरची पावडर बेताचीच घाला, नाहीतर मग तुमचं हे वांग्याचं भरीत खूप जास्त तिखट होऊ शकतं. आता हे फक्त आपल्याला असं कुटून घ्यायचं आहे, खूप बारीक कुटायचं नाही आहे. मिरची पण अशी खूप बारीक करायची नाही आहे, अशी थोडीशी जाडसर राहिली पाहिजे. आणि लसूण पण असा जाडसरच राहिला पाहिजे, म्हणजे फक्त तो टेचल्यासारखा असा दिसला पाहिजे. म्हणजे मग कसं त्याची चव खूप छान लागते. याच्यातला नुसता तुम्ही लसूण पण असा भाकरीबरोबर खाऊ शकता किंवा मिरचीसुद्धा तुम्ही त्यातली नुसती बाजूला काढून खाऊ शकता. हे पहा, हे असं इतकं जाड ठेवायचं आपल्याला. आता हे आपलं कुटून झालेलं आहे, हे मी आता एका वाटीमध्ये काढून घेते. हे पहा, अगदी झटपट, एक थेंबसुद्धा तेल याला लागलेलं नाही आहे. मस्त झणझणीत असं हे वांग्याचं भरीत आपलं 5 मिनटाच्या आत तयार झालेलं आहे. तर हे असं मस्त वांग्याचं भरीत आणि ज्वारीच्या भाकरी किंवा तांदळाच्या भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर तुम्ही हे खाऊ शकता. तर तुम्हाला जर कधी अशी मस्त झणझणीत काहीतरी खावंसं वाटत असेल तेव्हा ही रेसिपी नक्की ट्राय करा. आणि रेसिपी आवडली असेल तर रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करायची आहे. आणि माझ्या चॅनलवरची रेसिपी जर तुम्ही आता पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, रेसिपी लाईक करायचं आहे. तेव्हा पुन्हा पुन्हा भेटूयात अशा छान झटपट होणाऱ्या नवीन रेसिपीसह.